महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
वेळ या ठिकाणी आपण भाऊबद्दल दिला.
बरं आहे का? झालं जेवण? थांबा बाबा, थांबा.
मुकुंदवाडी प्रभागातील उमद आणि भावी नेतृत्व प्रशांत भाऊ कुरे यांना आज वाढदिवसाच्या माझ्या व माझ्या परिवारातर्फे मी शुभेच्छा देतो. त्यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो हीच आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो.
येत्या काळामध्ये स्थानिक स्वराज्याचे इलेक्शन लागणार आहे, त्यानिमित्ताने तुम्ही त्यांना काय शुभेच्छा द्याल?
स्थानिक स्वराज्याचे जे येत्या काळामध्ये इलेक्शन लागणार आहे, ते आमच्या प्रशांत भाऊचं स्वप्न आहे की ह्या वार्डातलं त्यांना एक संधी या जनतेने द्यावी नेतृत्व करण्याची आणि त्यांचं हे स्वप्न पूर्ण हो हेच मी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो.
सगळ्यात पहिले तर प्रशांत भाऊ कुरे यांना प्रशांत भाऊ कुरे मित्रमंडळातर्फेच वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या कार्याबद्दल जर सांगायचं म्हटलं तर अगदी म्हणजे एक स्पष्ट आहे. जसं की आपण बघितलं अख्ख्या आता येणाऱ्या कोरोनाच्या काळाच्या पहिल्या पहिल्या काळापासून तर आतापर्यंत त्यांनी याच्या पहिले सांगितलेलं आहे, आपण आपली टॅगलाईन आपण वापरतो राजकारणासाठी, सिम्बॉल जर म्हटलं तर 20% राजकारण आणि 80% समाजकारण. परंतु प्रशांत भाऊ कुरे यांचं कार्य असं आहे की 99% त्यांचं समाजकारणच आहे. आम्ही इथलचे रहिवासी आहेत, आम्ही त्यांचा मित्र परिवार आहे, आम्ही पहिल्यापासून त्यांच्या सोबत आहे. अक्षरशः कोरोना काळामध्ये आमच्या जे सेक्टरमधील व जे सेक्टरच्या बाहेरील सुद्धा एकन एक घर, जसं कोरोनाचा प्रादुर्भाव वाढला तसा एकन एक घर त्यामध्ये धुवून काढण्याचं काम, सॅनिटाईज करण्याचं काम त्यांच्या हातून घडलेलं आहे. त्याचबरोबर गरीब जनतेला एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून अन्नदान किट, त्याचबरोबर त्यांचे गरजू असलेले वस्तू जे की आवश्यकतेनुसार जे की गरीब लोक जे आहेत, म्हणजे रोजच्या कामाला जाणारे, अशांना प्रोव्हाइड करण्याचं काम सुद्धा त्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर कुठलंही कार्य असो, एखाद्याचं नकळत एखाद्याची दुःखद घटना घडली असेल, एखाद्याचं सुखाचं काम असेल किंवा मग कुठलंही असेल, सामाजिक कार्य असो, राजकीय काम असेल किंवा मग एखाद्या मित्र परिवारामधले काम असेल, ते सुद्धा त्यांच्या हातून घडलेलं आहे. तर सांगायची गोष्ट एवढीच, दुःख याच गोष्टीचं वाटतं काय माहितीये का, पहिल्यापासून सुरुवातीचा काळ जो आहे एकदम खडतर ज्याला म्हणतो आपण, म्हणजे राजकीय पार्श्वभूमी नसलेली त्यांचा परिवार आहे किंवा त्यांचं स्वतःचं व्यक्तिमत्व आहे. या राजकीय पार्श्वभूमी नसताना सुद्धा आज त्यांनी एक म्हणजे राजकारणामध्ये एक डोंगर उभारल्यासारखं त्यांनी उभारलेलं आहे. परंतु आत्ताच्याही सध्याच्याही परिस्थितीमध्ये अशी गोष्ट आलेली आहे की कोणीतरी आपण म्हणतो ना, खेकडावृत्ती आपल्यामध्ये आहेच, याबद्दल आजच्या दिवसाला सांगणं योग्य नाहीये. परंतु आजही आम्ही तो भाग बघितला, कारण की अक्षरशः ज्यावेळेस कार्यक्रम सुरू झाला आमच्या मित्रमंडळातर्फे परमिशन सुद्धा घेण्यात आली होती, परंतु काही कारणास्तव आम्ही थोडस साऊंड सिस्टम लावली, परंतु लगेच तिथे PSI येऊन ते पेन ड्राईव्ह वगैरे काढणं, साऊंड सिस्टम बंद करणं किंवा मग तुमचा कार्यक्रम म्हणजे न होण्याचा दृष्टिकोन एक म्हणायला काय हरकत नाही आमच्या पद्धतीने. मला माहिती नाही त्यांच्या मनामध्ये काय आहे काय नाहीये. शेवटी ते प्रशासकीय लोक आहे. माझं म्हणणं एकच आहे की प्रशासनानुसारच त्यांनी वागलं पाहिजे. एकाला सूट आणि दुसऱ्याला म्हणजे न सूट असणं हे योग्य नाहीये. काय माहितीये का, या कारणामुळेच जे तळागाळातले लोक असतात, तळागाळातले जे ज्यांची इच्छा असते, असं काही नाही की आता सध्याचा दृष्टिकोन असा चाललाय की राजकारण हे प्रत्येकाचा ट्रेंड झालाय, परंतु बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की राजकारणामध्ये सुद्धा ते जग निर्माण करू शकतात, पण फक्त ते राजकारणासाठी नाही तर ते समाजकारणासाठी सुद्धा करत असतात.
आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त काय काय उपक्रम घेण्यात आले समाज उपयोगी?
आता सकाळपासून बघायला गेलं तर आपल्या येथील शासकीय रुग्णालय जे आहे, शासकीय रुग्णालय ठिकाणी बरेचसे गरीब लोक जे असतात बाहेरून येतात. एकमेव अशी गोष्ट आहे शासकीय रुग्णालयामध्ये गरीब, अतिशय गरीबातला गरीब माणूस तिथे येत असतो, कारण की पैशाचा प्रादुर्भाव असल्या कारणाने. परंतु त्या ठिकाणी जाऊन फुल नाही फुलाची पाकळी म्हणून त्यांना अन्नदानाची गोष्ट म्हणून एक पुलावाचं वाटप केलेलं आहे. त्याचबरोबर प्रत्येक वर्षानुवर्ष प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही त्यांच्या हातून जे की समाजाला उपयुक्त असलेल्या गोष्टी घडत असतात आणि आजच्या सकाळपासून हीच मेहनत सुरू आहे. आणि शेवटी आपण बघितलेलाच आहे, आपल्या समोरच आहे, जो की केक कट केलेला आहे. सामाजिक इथलचे जे नेते मंडळ आहेत त्यांच्या हस्ते सुद्धा त्यांचा सत्कार झालेला आहे. बाकी मित्र परिवार बऱ्याच ठिकाणावरून वेगवेगळे आलेले आहेत. त्यांचा मित्र परिवार हा खूप मोठा आहे. म्हणजे फक्त मुकुंदवाडी जे सेक्टर किंवा मग मुकुंदवाडी इथलचा एरियाच नाही, तर याच्या व्यतिरिक्त सुद्धा त्यांचा मित्रमंडळ खूप चांगला आहे. माझं नाव राहुल चव्हाण आणि मी रहिवासी मुकुंदवाडी जे सेक्टर येथील आहे.